नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? बरे आहात ना? मजेत? चला, आज मी गावची मच्छी आहे कालचेडू, त्याची आता फ्राय चालू झालेली आहे. तर हे बघा, मी फ्राय केलेली आहे. नक्की सांगा कमेंटमध्ये कशी झालेली आहे. तर बघा, दुसरी प्रोसेस चालू आहे त्याची. हे बघा, पहिला मी मसाला वगैरे लावून घेतलेला आहे त्याला, कारण आतमध्ये लागत नाही मसाला म्हणून लिंबू लिंबू लावलेला आहे. तर आता त्याला मी रव्यामध्ये फ्राय करत आहे. तर हे बघा.
कोकणातले मासे आहेत मित्रांनो, कालचेडू. बघा कसे आहेत ते, गावावरनं आलेले आहेत. व्हिडिओ बघा नक्की तुम्हाला. फ्राय चालू आहे. हा इकडे रवा घेतलेला आहे, इकडे फ्राय केलेले, लिंबू वगैरे मसाला वगैरे लावून इकडे चालू आहे प्रोसेस. हे बघा, बायको माझी बनवते रेसिपी. नक्की सांगा आम्हाला कशी व्हिडिओ तुम्हाला आहे वाटेल ती. माझा चॅनल आहे SK official 5788. मच्छी फ्राय रेसिपी, मच्छी फ्राय. मच्छीचं नाव आहे प्रत्येकाच्या भाषेमध्ये अलग अलग. आमच्याकडे ह्या मच्छीला कालचेडू म्हणतात, अमुक अमुक कटला म्हणतात, अमुक कांचेडू म्हणतात, पापलेट म्हणतात.
हे बघा, अशी आहे मच्छी.
असे मच्छी. ही मच्छी एक मच्छी कमसे कम अर्धा पाऊण किलोची असते आणि गावाला ही आम्ही मच्छी गलाने पकडतो.
आमच्या धरणामध्ये भेटते ही आणि आता आम्ही विकत घेऊन आलेलो आहे.
बोल.
हे बघा.
पूर्ण तयारी फुल चालू चालू आहे.
मार्केटमध्ये तर गावची मच्छी त्यांना खायची होती म्हणून ते घेऊन आले.
आज रविवार होता, माझ्या बायकोला विचार पडले होते आज काय भाजी बनवायची. मग मी त्या निमित्ताने बाहेर गेलो होतो आज मित्रांनो. चला म्हटलं बाहेर आलोय तर चला आज बायकोला स्पेशल काहीतरी नवीन गिफ्ट घेऊन जाऊया.
आज चॉकलेट डे आहे ना.
रविवार स्पेशल असल्यामुळे म्हटलो चला आज कोकणातली आपली मच्छी भेटलेली आहे, मग म्हटलो चला आज मच्छी घेऊन जाऊया. बा मस्तपैकी तयार झालेली आहे आता. बा एक एक पीस काढत आहे. थोडा तेल वगैरे जास्त लागतो या मच्छीला, पण ठीक आहे चालेल, चवीला मस्त असते, एक नंबर मच्छी असते ही, गोड्या पाण्याची मच्छी असते ही. पूर्ण डिश तयार झालेली आहे बघा.
आता दुसरी प्रोसेस चालू झालेली आहे बघा. हे असे घ्यायचे असतात रवा वगैरे लावून आणि असे आरामात सोडायचे असतात तेलामध्ये. हे बघा, आमच्या रेसिपीचा ब्लॉग असल्यामुळे आणि आम्ही मटण मच्छी 50%च खातो, त्यामुळे आमचे वधारे व्हिडिओ जास्त व्हिडिओ नॉनव्हेजचेच असतील जास्त करून.
आम्ही सुरतमध्ये राहतोय तर आम्ही जास्त खातो.
सुरतमध्ये आम्ही राहतो, इकडे थोडी जरा कमी भेटते नॉनव्हेज, एवढं का असं भेटत नाही, पण केव्हा भेटेल तेव्हा आपण चान्स घेतो त्या मच्छीचं. हे बघा माझी बायको, हा मित्रांनो भरपूर मेहनत करते. डायमंडमध्ये जॉब करून संध्याकाळी जेवण वगैरे, सकाळचं जेवण वगैरे असं चाललेलं आहे आमचा संसाराचा गाडा. व्हिडिओ बघा तुम्ही, नक्की तुम्हाला आवडेल. पूर्ण बघा, पूर्ण तयार झालेली एक रेसिपी. आता एक छल्ला सिंगल पीस राहिलेला आहे. छल्ला म्हणजे इकडे गुजरातीमध्ये थोडा आमची भाषा येते मध्ये मध्ये शब्द.
लास्ट राहिलेला आहे त्यांच्या
छल्ला म्हणजे लास मित्रांनो,
गुजरातीमध्ये छल्ला बोलतात.
हा छल्ला એટલે लास. एक पीस राहिलेला आहे बघा कसं मस्तपैकी घेतलेलं आहे. व्हिडिओ कुठून बघताय सांगा नक्की आम्हाला कमेंटमध्ये मित्रांनो. आणि काय जर आमची चूक वगैरे होत असेल तर सांगा आम्हाला नक्की कमेंटमध्ये. थोडी सुरुवात आहे आमची, तेल भरपूर लागतं या मच्छीला, थोडी सुरुवात आहे आमची. ठीक आहे चालेल, पण आम्ही प्रयत्न करू थोडे थोडे हळूहळू.
थोडा थोडा भाषेमध्ये पण आमच्या फरक येऊ शकतो.
आमचा किचन कट्टा छोटा आहे थोडा असल्याने, आणि थोडा भाषेमध्ये फरक पडला तर ॲडजस्ट करून घ्या सर्वांनी. बोला बाकी काय चाललंय मॅडम?
बाकी मजेत.
आपल्या चॅनलचं नाव वगैरे सांगा जरा.
माझ्या चॅनलचं नाव आहे S.K official 5788.
Like करा, सबस्क्राईब
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नक्की सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलला. आणि व्हिडिओ बघा तुम्ही नक्की सर्वांनी.
तुम्ही आमची यूट्यूबची फॅमिली आहात, त्यामुळे आम्ही तुम्हाला सर्व शेअर करतो.
चला bye bye, good night, happy Sunday आणि जय सद्गुरू सर्वांना.
जय Sadguru.
चला, आणि चॉकलेट डेची शुभेच्छा सर्वांना. आज चॉकलेट डे आहे.
मित्रांनो, हे बघा, माझ्या मिस्टरांनी माझ्या यूट्यूबचं नाव लिहिलेलं आहे SK official 5788. हे बघा टी शर्टवरती.
Brand ambassador XK official 5788. बघा माझा पूर्ण व्हिडिओ SK official 5788. हा टी शर्ट आता मी पेरायला चालू करणार आहे, घालायला. पूर्ण टी शर्ट बघा व्यवस्थित. चला, बाय बाय, जय सद्गुरू.